Hello नमस्ते काव्या, कुठं चाललोय आपण?
मंदिरात.
मंदिरात भेटू सांग.
मंदिरात भेटू परत.
तुम्हाला मस्त मंदिर दाखवते आमच्या इथलं.
आमच्या इथलं तुम्हाला मस्त मंदिर दाखवतो.
आपल्याला लवकर परत यायचंय आहे ना? 8च्यात परत यायचंय मॅच बघायला. <laughs> हॅलो नमस्ते, आपण निघालोय आता मंदिरात, दत्त मंदिरामध्ये. आता वाजले 7:30 संध्याकाळचे आणि आपल्याला लवकर परत यायचंय.
आणि आपण आता मंदिरात.
8ला मॅच सुरू होणार आहे. काव्याचे पप्पा हार घेत आहेत जय जय बाप्पासाठी. काव्या इथे बसली.
मम्मी, मला फुल पाहिजे तो. मी मंदिरात जाऊन तिकडे जाऊणार.
बघ दे काव्याला गुलाब घे. काऊ चप्पल काढा. काव्याचा छोटा फ्रेंड पण आहे इथे, आपण भेटू. आहे का? झोपला? काव्याचा फ्रेंड तर झोपलाय. आता आम्ही मंदिरात थोडी गर्दी आहे, एक 5-10 मिनिटं बाहेरच वेट करूयात आणि मग दर्शन घेऊयात बाप्पाचं.
गुरुवारचं छान असं दर्शन झालेलं आहे. मंदिरात जाऊन खूप प्रसन्न वाटलं आणि काव्याने तिथून प्रसाद घेतलेला आहे. काऊ प्रसाद इथेच खाणार आहे. <laughs> मंदिरातून जाऊन आल्यानंतर अनुला डान्स क्लासवरून घेऊन आलो आपण. काव्याची पहिले लिफ्टचं बटन दाबायची घाई.
हॅलो गाईज, आम्ही आता मंदिरातून घरी आलो आणि मी मंदिरात केळ खाल्ला. त्याची साल कुठं फेकायची नाही रस्त्यात.
काव्या मंदिरातून आले आणि काय करते इथे बघू दे. अभ्यास, काव्याचा अभ्यास चाललाय. बघू दे, छान काढलंय ग. काव्या अ आ इ ई लिहिते.
लवकर झालं तरी पण नीट येते अक्षर.
हा, काव्या फास्ट लिहिते तरी पण सुंदर आलंय.
दीदीचं तर अजून स्लो येतं.
काव्या फास्ट लिहिते आहे ना दीदीपेक्षा.
आता थोडंच राहिले, दोनच राहिले. नाही, एकच राहिलं.
हुशार आहे ग तू. मॅच बघण्याची गडबड, सेमीफायनल आहे, मग आतुरता आहे टीम इंडिया कशी खेळते. मॅच चालू झाली, पटपट स्वयंपाक आवरूया, जेवूया आणि निवांत मॅच एन्जॉय करूया.
केलंस? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.